नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. अगदी रोजच्या वापरासाठी असो किंवा बाहेर जाण्यासाठी बऱ्याच जणी या साड्यांऐवजी ड्रेसेस वापरतात आणि सध्या साड्यांप्रमाणेच ड्रेसेसमध्येही नवनवीन कलर्स, पॅटर्न्स व डिझाईन्स बघायला मिळत आहेत. तसेच ड्रेसेस घातल्यावर बऱ्याच जणींना कम्फर्टेबलही वाटते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या ड्रेसेसचे दोन प्रकार बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. सध्या अशा प्रकारचे लखनवी चिकनकारी पॅटर्नचे डबल शेडेडचे ड्रेस सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. अशा प्रकारचे ड्रेसेस हे घातल्यावर खूपच सुंदर व रिच लुक देतात. तसेच यामध्ये नवनवीन कलर्ससुद्धा बघायला मिळत आहेत. ऑफिस वेअरसाठी, कॅज्युअल वेअरसाठी तुम्ही असे ड्रेसेस हे नक्कीच बेस्ट ऑप्शन आहेत. यामध्ये लाईट आणि पेस्टल कलर्स अवेलेबल आहेत, हे जास्त प्रमाणात बघायला मिळतात. तसेच यामध्ये पॅटर्न हे डबल शेडेड पॅटर्न असल्याने खूपच छान लुक देते. ओम्ब्रे पॅटर्नमधील हे ड्रेस खूपच छान लुक देतात. तसेच अगदी अफोर्डेबल प्राईसमध्ये आपल्याला उपलब्ध होतात. अशा प्रकारचे मलमल कॉटनचे ड्रेसेसही खूपच फॅशनमध्ये आहे. जर तुम्ही कॅज्युअल वेअरसाठी नवीन ड्रेस घेणार असाल तर अशा प्रकारचे ड्रेसेस हे नक्कीच खरेदी करू शकता. अशा प्रकारचे ड्रेसेसची किंमत ही 800 ते 1000च्या दरम्यान आहे. नंबर 2, अशा प्रकारचे बांधणी प्रिंटेड कुर्ता सेट्सही खूपच Trending मध्ये आहे. तसेच फॅन्सी लुक देतात. बाहेर जाण्यासाठी किंवा फेस्टिव्ह वेअरसाठी तुम्ही अशा प्रकारचे ड्रेसेस घालू शकता. अशा प्रकारचे बांधणी प्रिंटेड ड्रेसेस हे डार्क शेड्समध्ये बघायला मिळतात. तसेच जर तुम्ही रक्षाबंधनसाठी जर नवीन ड्रेस खरेदी करणार असाल तर असा ड्रेस तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. खूपच छान लुक देईल. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारच्या ड्रेसची किंमत ही 500 रुपयांपासून पुढे आहे. जर तुम्हाला या ड्रेसेसचे प्रकार आवडले असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.